नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आपल्या महाराष्ट्रीयन पद्धतीने मसूर आमटी बनवणार आहोत. आमटी बोलू शकता किंवा तुम्हाला तुम्ही याला तिखट डाळ पण बोलू शकता. तर डाळ मी कुकरला मीठ टाकून शिजून घेतलेली आहे. मसूरची डाळ लगेच शिजते, त्याच्यामुळे आपल्याला जास्त शिट्ट्या नाही करायच्या, एकच शिट शिट्टीमध्ये कुकरला डाळ शिजते. तिथे पॅन ठेवून घेतलेला आहे मी, तेल टाकलेलं आहे, त्यानंतर जिरं मोहरी टाकलेलं आहे. जिरं मोहरी मस्त असं तेलामध्ये तडतडून द्यायचं. खरं म्हणजे आपण ह्या डाळी वगैरे बनवतो त्यांना खमंग अशी फोडणी दिली ना तर कोणती पण डाळ असू दे, छान मस्त अशी टेस्ट येते. आपल्याला मेन खमंग अशी फोडणी तयार करायची आहे. तर तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरी मस्त तडतून द्यायची आणि लसूण मी ठेचून घेतलेला आहे, लसूण पण टाकून घेतला, कढीपत्ता टाकलेला आहे. त्यानंतर सगळं परतून झाल्यानंतर इथे मी दोन बारीक छोटे असे कांदे घेतलेले आणि बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा आपल्याला व्यवस्थित असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. खूप छान लागते ही मसूरची आमटी, नक्की करून बघा, झटपट होते. अगदी पाच मिनिटामध्ये ही रेसिपी तयार होते आणि खूप छान लागते मैत्रिणी, नक्कीच तुम्ही करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कोण नवीन मैत्रिणी चॅनलवर येते असतील तर नक्कीच व्हिडिओला माझ्या सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माझे कोणते व्हिडिओ बघायला आवडतील रेसिपीचे नक्कीच मला कॉमेंट करत जा मैत्रिणी. तुम्ही खूप छान असा मला सपोर्ट करतायत व्हिडिओंना, तर सगळ्या माझ्या मैत्रिणींचा खरंच thank you. तर आपला कांदा इथे परतून झालेला आहे. आपल्या इथे टोमॅटोचा खूप असा वापर नाही करायचा, आपल्याला कांद्याचा इथे जास्त वापर करायचा आहे. त्यानंतर इथे मी अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, बारीक असा चिरून घेतलेला आहे बघा, फक्त अर्धा घेतलेला आहे मी. तर आता कांदा टोमॅटो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आणि ह्या डाळीमध्ये आपल्याला गरम म्हणजे कांदा खोबऱ्याचा मसाला असतो ना त्याचा वापर करायचा आहे. समजा ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडरचाही ते वापर करू शकता, छान लागते त्याने पण. इथे हळद टाकून घेतलेली आहे मी आणि आमचा हा घरगुती मसाला आहे कांदा खोबऱ्याचा, तो मी टाकून घेतलेला आहे. ह्या कांदा खोबऱ्याच्या मसाल्याने ना मैत्रिणी खूप छान टेस्ट येते आमटीला. तो टाकून घेतलेला आहे. एक मिनटं परतून घेतलेला आहे कांद्यामध्ये, कांदा म्हणजे याच्यामध्ये सगळा मसाला परतून घेतलेला आहे बघा, किती मस्त असा कलर आलेला आहे. आणि आपण कुकरला डाळ शिजवून घेतली होती, मी फक्त थोडंसं मीठ टाकलं होतं याच्यामध्ये, हळद वगैरे काही टाकली नव्हती. फक्त दोन शिट्ट्या करून घ्यायच्या, शिट्ट्या जास्त करायच्या नाही, नाही तर खूप गाळ होणार डाळीचा. थोडीशी अशी डाळ दिसली पण पाहिजे. तर दोन शिट्ट्या मी कुकरला करून घेतल्या होत्या मसूरच्या डाळीच्या. आता मी डाळ फोडणीमध्ये ओतून घेतलेली आहे. एक दोन मिनटासाठी मिक्स करून घ्यायची व्यवस्थित बघा आणि दोन मिनटासाठी आपल्याला कमी गॅसवरती उकळून घ्यायची. खूप छान लागते भातासोबत, गरम गरम भातासोबत किंवा चपातीसोबत, भाकरीसोबतही खाऊ शकता तुम्ही. तर अशी मसूरची आमटी नक्की करून बघा, झटपट होणारी आहे, कमी वेळात तर आता मस्त अशी उकळून झालेली आहे बघा. वरून आपल्याला मस्त अशी ताजी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, गावठी कोथिंबीर आहे, ती मी टाकून घेतलेली आहे. एक मिनटासाठी आपल्याला परत मिक्स करायची कोथिंबीर टाकल्यानंतर. तर आता मी मिक्स करून घेते आणि बाय मैत्रिणींनो.